Changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, प्रेक्षक बघू शकता सर्व आणि सर्वांची इच्छा होती बकासूर आणि लखनची गाडी पळावी आणि या गाडीनं आज एक नंबर केलेला आहे आणि सर्वांची इच्छा पूर्ण केलेली आहे असं म्हणावं लागेल. अटीतटीच्या लढती झाल्या गटाला, सेमीला, पण फायनलला एक नंबर केलाच शेवटी. काय सांगाल वैभव?
आनंद आहे ना. आज सगळ्यांनी स्वप्न बघितलं होतं महाबलीत एक नंबर करेल, महा एक करेल, पण आज ज्याचा पळतो तोच करतो. आणि एवढ्या महाराष्ट्राची म्हणजे हिंदुस्थानाची जर त्याच्या मागे आशीर्वाद आहे, त्याला एवढे दुवा देतात लोक, त्यासाठी नवस वगैरे काय काय करतात, आता फोन करून बोलतात आम्हाला. एवढ्यांचं जर त्यांनी जर म्हणजे एवढ्या लोक फॅन फॅमिलीचं मन नाराज केलं तर मग त्याला काय अर्थ नाही. त्यांच्यासाठी बैल पळतो आणि मोठ्या मैदानात तर बैल राहतोच.
आज अष्टम हिंद केसरी झाला आपला बकासूर आणि सर्व एक नंबर करून झालेला आहे. असं नाही की बाबा 4 नंबर केलाय, 3 नंबर केलाय. काय सांगाल त्याबद्दल?
नाही नाही, आज तुम्हाला सांगतो ना, असं महाराष्ट्रात मी तर म्हणजे आमच्या आत्ताच्या पिढीला हा पहिला बैल बघायला भेटेल, पण आत्ताच्या पिढीला लय नाद लागला बैलगाडी शर्यतीचा. कारण आम्ही रात्री येताना पण बघितलं, जवळजवळ मला एक 50 एक गाड्या मुंबईच्या क्रॉस झाल्या असतील, फक्त बकासूर आणि लखनची जोडी बघण्यासाठी आले.
बऱ्यापैकी यंग पिढीच असणार सगळी, म्हणजे
हा यंग पिढीच होती असं नाही का. आणि असा बैल म्हणजे की घरच्या गाईचं कोण, आणि आज महाराष्ट्रात ते एक नंबर करून अष्टमी हिंद केसरी झाले, आणि ते बी असल्या मैदानात की ज्या मैदानाला महाराष्ट्राने हिंद केसरीचं किताब दिले, म्हणजे जनतांनी दिले, म्हणजे नाही का बैलगाडा मालकांनी म्हणा, अशा मैदानात करून झालाय.
आज विक्रमी वॉचिंग होती लाईव्हला, आपण पाहिलं असेल फायनलला <laughs> नाही, जवळपास 87,000 जण बघत होते आणि बकासूर होता, त्याची पण क्रेज एवढी जबरदस्त झाली.
नाही तर रेंजच नव्हती काही
काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे
नाही. बैल एवढा पळतो की सगळ्यांचे मन ओढून घेतोय बैल, आणि त्याच्यावर आपोआप म्हणजे देवाचा अवतार असल्यामुळे खरंच, आणि तो देवाचाच अवतार आहे.
बर वैभवदा, तुम्ही म्हणाला मला पायरा माहित नव्हता, परंतु आम्हाला माहित होता लखन सोबत पायरा आहे, कारण मागच्या आठवड्यातच माहित होता. काय सांगाल, म्हणजे कशा पद्धतीने नियोजन झालेलं, कसं काय
नियोजन तुम्हाला सांगतो ना की बऱ्याच जणांची इच्छा होती की गाडी पळाली पाहिजे, आणि आम्ही पायरा केला होता 16 तारखेसाठी गेलता, 15 का 16 तारखेसाठी पायरा केलता, पण पावसामुळे ते मैदान कॅन्सल झाले. ते मैदान कॅन्सल झाल्याच्या नंतर 21 तारखेला पेडगावचं मैदान पडलं आणि लखनचा पायरा झाला फाजील बरोबर. मग हा आजच्या मैदानाचा फाजील बरोबर पायरा होता.
आजच्या मैदानात? हा बर,
दैवत शेठ गोवेकर यांचा आवर्जून आज त्यांनी ना म्हणजे एक मन मोठं ठेवून त्यांचा पायरा तोडून आमच्या गळ्यात बैल घातला तो का आम्ही त्याला एकदाच रिक्वेस्ट केली शेटला की बैल आम्हाला लागतोय, तुम्ही काय कधी आता पळा म्हणलं.
मग तुमची पण इच्छा होती बरेच दिवसाची इच्छा होती.
आणि त्यांनी मन मोकळ्या आमची इच्छा होती ना, आता एवढा जर आपल्या तुम्हाला सगळ्यांना माहिती की बकासूरला बैल पुरणारा नाही अजून, आणि जर लखन डाव्या खांदीचा एवढ्या स्पीडने एक नंबर करतोय आता आल्यापासून सगळीकडेच, तर आमची पण इच्छा राहणार की आमच्या बैलाला बैल पुरला तर महाराष्ट्राला नवीन एक जोडी बघा भेटते.
तरी वैभव दादा, आता बघितलं लखनचं आणि बकासूरचं स्पीड जबरदस्त लागलं म्हणावं लागेल. फायनलला काय चाललेलं मनामध्ये वगैरे, काय चाललेलं गाड्या ज्यावेळेस खाली चाललेले?
नाही, कारण इकडं जर ज्या गाड्या ज्या चांगल्या पडल्या ना आज, म्हणजे नाही का, म्हणजे सगळ्याच गाड्या चांगल्या पडल्या, पण ज्या गाड्या जास्त स्पीडने पडल्या होत्या त्या गाड्या लखनवर आल्या ना, ते दिवस मग आपल्याला वाटलं होतं की आपण एक नंबर करणार.
बर.
कारण जशी लखनच्या मालकांनी सांगितलं होतं आणि लखन आपण बघतोय, पण गाडी चिटकून घेत नाही अजिबात अंगात, एवढा बैल पळतो.
एक देवगुणी बैल मिळालाय तुम्हाला नक्कीच. मागच्या तुम्ही काय मागच्या जन्मामध्ये पुण्यच केलं असेल असं म्हणावं लागेल, कारण एवढी फॅन फॉलोइंग त्याची झाली, जबरदस्त झाली.
हो झाले.
आज जयेश दादा आलेले, ज्यांच्या सोन्या हा गुरुच म्हणावा लागेल बकासूरचा, आणि आज एक नंबर केला पेडगावच्या चक्क जयेश दादांची गाडी बघितली मी, खूप आनंद झाला की बाबा बकासूरवर प्रेम जबरदस्त आहे त्यांचं.
हो, गुरुमान आहे ना, आहेच. हा,
काय सांगाल त्याबद्दल?
नाही त्यांचं पहिल्यापासून जेव्हापासून तुम्हाला सांगतो ना, आमची सोन्याची आणि आमच्या लढती व्हायच्या ना, तेव्हापासूनच दादांचं प्रेम होतं.
बर
आणि दादा म्हणायचं की आपण स्वतःहून फोन केलता, आमचं जे दादा आपल्याला ओळखत नसेल, कारण आपण तेव्हा सर्वसामान्य म्हणजे नाही, आपल्याला कोणच ओळखत नव्हतं तेव्हा, आमचा बैल पण उजडत नव्हता. आणि सोन्याची क्रेज एवढी होती की आता जी बकासूरची क्रेज आहे तेव्हा ती सोन्याची क्रेज होती तेव्हा, आताही आहे, पण तेव्हा मग आपण एवढ्या मोठ्या माणसाला फोन करायचा ते आपल्याला बरोबर नाही वाटलं, म्हणून म्हणलं की आपण पहिला जे याला देवसेटला फोन करावा. त्यांना एका शब्दा बैल मागितला, त्यांनी दिला आमच्या तिथं.
दादा, मी ते पण पुसेगावच्या मैदानाला बुकुमला दिलेलं.
नाही नाही, बुकुमला बैल दिलता.
बर
तिथं गाडी आमची पहिला गट काढला, सेमीला मार खाल्ला,
बर.
तिथं ते मार खाऊन सुद्धा आम्ही गाडी डेअरिंग करून पुसेगावला पळवली.
त्याआधी पायऱ्याला वगैरे अडचणी यायच्या त्यावेळेस.
खूप आल्या, खूप आल्या, कारण म्हणायचे काय गावरानी बुटकं हे पाळणार आहे का, हसायची शर्यतीला फार नेलं की.
हा,
पण त्यांना त्यांना आज तेच लोक त्याच्या संग फोटो काढाय हे करतात.
इथे येतात 100%.
हा, आणि आपण कोणालाच नाराज करत
आजचा जल्लोष काय असणार आहे आज? म्हणजे मोठं मैदान पेडगावचं स्वप्न होतं आणि बरेच दिवस मला वाटतं विश्रांतीवर आता अमरापूरचं मैदान झाल्यापासून बैल तुम्ही पळवलं नाही, विश्रांतीवर होतं. काय सांगाल त्याबद्दल?
विश्रांती. आम्हाला उलट बैल पळवायचा होता, पण मैदानाचं काय झालं, पाऊस आला ना त्याच्यामुळे सगळे झालं, कारण बैल आरामावर पळत नाही. पण त्यांनी आज सिद्ध करून दाखवलं तो आरामावर बी पळू शकतो. आणि आम्ही काल बैल आहे ना, तुम्हाला सांगतो, आम्ही काल बैल जवळजवळ 5-6 किलोमीटर चालून भरलाय टेम्पो.
बर,
अक्षरशः एवढी मस्ती करत होता बैल.
म्हणजे एवढा ताप दिला त्याने.
हा, ताप देतो बैल, आरामावर नाही चालत अजिबात, पण आज त्यांनी करून दाखवलं.
दुपारी मी तुमची बाईट बघितली एक, 26 तारखेचं नियोजन राहुल बाई यांच्या मथुर सोबत आणि मथुर आणि बकासूर पाळणार आहे असं राहुल दादा म्हणाले.
हा नाही, दादा म्हणले होते आपण गाडी हाणू, पण 26 ला आणू का 30 ला आणू, आता हे कुठले दादा सांगतील तिथं आणायची गाडी.
काय काय विषय नेमका काय? बरोबर, म्हणजे डेट काय होईल, पण प्रेक्षकांच्या मनातील जोडी तुम्ही पळवणार 100.
हा, डेट काय अजून फिक्स नाही आहे. हा, ती ही गाडी पळवणार आपण, कारण बकासूर फॅन्स असेल, मथुर फॅन्स असेल, त्यांची बी इच्छा आहे. आता त्यातले काही हाता एवढे बोटा एवढे मोजणारे असतात, ते वाईट कमेंट करणारे, भांडणं लावणारे असतात, पण त्यांच्या इच्छा खातीर आपण 100% बैल पळवणार.
बरेचसे विरोध वगैरे झाले असतील की ही बाबा गाडी पळवू नका कसं काय,
नाही दादा, तुम्हाला म्हणतो ना, राहुल दादा जर म्हणजे अडचणीत नसते तर तुम्हाला त्या सँडी भाऊच्याच मैदानावर गाडी पळताना, हा तिथल्याच मैदानावर गाडी पळताना दिसले असते.
कोरेगावच्या मैदानाला पळले.
बाकीच्यांनी घातल्या गाड्या, आणि जाऊ दे आता त्यांच्याबद्दल आपल्याला काय बोलायचं.
हिंद केसरी बहुमान आहे, उद्या पण आदतचं मैदान आहे, एखाद्या वेळेस पळू शकतो का बकासूर?
नाही, तिकडून फोन आले की काय मग बैल थांबवणार आणि बैलाला तसा आराम आहे.
म्हणजे
बैल आता आता म्हणलं तरी 3 फेरे बैल काढल, बैलाला अजिबात काय फरक नाही पडत.
त्याच्यासारखं म्हणजे नाद नाही, कारण तो मुंबईला जाऊन बिनजोडला 2 फेरे पळून इथे सलग मला वाटते सलग 5 दिवसात 3 गुलाल घेतले त्याने.
आता तुम्ही बघा सगळे इथं 2 तारखेला 2 फेरे पडलो, 3 तारखेला आपले छोट्या ड्रायव्हरचं लखन त्याच्याबरोबर 1 नंबर गेला बोरला. तिथून परत 4ला आराम केला, 5ला परत सोनीरा केसरीला फाजील बरोबर 3 नंबर केला, तो 6ला आराम केला, 7ला परत कॉकटेल बरोबर फुरसुंगीला 1 नंबर केला.
म्हणजे नाद नाही त्याचा, विशेष नाही.
त्याच्यानंतर फक्त पावसाचं नसतं त्याच्यामध्ये पण झाला असता.
दैवत गोवेकर यांनी मन साफ ठेवलं, त्यांची पण गाडी राहिली फायनलला, फाजीलराव
मन साफ ठेवलं, त्यांची गाडी आज फायनल राहिली. आज ते नाशिकचं म्हणजे. आणि तुम्हाला सांगतो हा, एक दैवत असं आहे की ते जे बैल अंधारातली आहे ती बैल ती उजेडात आणतात. आज त्या वासराला पण तुम्हाला सांगतो होणार तर होणार पैरे. आता बकासूर आणला सोन्यानी, कोणी पायरा करून दिला आपले दैवत शेठ.
दैवची
आज तो लखन बरोबर सगळ्यात पहिला लखन सोन्याच्या गळ्यात पळाला, तो बैल इकडे कोणी बोलावला दैवत शेटनी. म्हणजे त्यांना अक्षरशः म्हणजे त्यांनी बरेच बरेच महाराष्ट्राला नवीन नवीन चेहरे दाखवले.
दैवची.
आजचा पण वासरू तुम्ही सांगतो नवीनच आहे, पहिल्यांदाच इकडे आला आणि एवढ्या मोठ्या पेडगावच्या मैदानात ते राहिले.
दादा शुभेच्छा तुम्हाला पुढच्या आता उद्याच्या किंवा तुमचं पुढचं काय नियोजन असेल त्यासाठी, आणि नक्कीच असं आपला बकासूर नाव करत राहील आणि अजून 14 डबल सप्तहिंद केसरी होईल हीच आशा करूयात.
ते आता नशिबात आहे, देवाच्या ह्याच्यात. आपल्याला धन्यवाद.
चालतंय, धन्यवाद दादा.